राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे ह्या बातम्या कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. राज्यभरातील 70% वीज ग्राहक होणार बिलमुक्त, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. शेतकऱ्यांनाही वर्षभर वीज उपलब्ध होणार. प्रधानमंत्री सौरघर योजनेच्या धर्तीवर राज्यामध्ये नवीन योजना सुरू करण्यात येणार असून त्यामुळे राज्यभरामधील सुमारे 70% वीज ग्राहक बिलमुक्त होणार, अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेमध्ये केलेली आहे. त्यांनी सोबतच शेतकऱ्यांना वर्षाचे 365 दिवस वीज उपलब्ध केली जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्राच्या विकासाचा वेग होणार सुसाट, महायुती सर्वसामान्यांसाठी सोन्याचे दिवस आणणार, असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले. राज्य सरकारच्या तिजोरीवर कल्याणकारी योजनांचा भार आलेला आहे. विधिमंडळामध्ये आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आलेला असून आर्थिक विकास दर हा 7.3% राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, जाहीरनाम्यामधील आश्वासन शासनाने पूर्ण करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त आवाज उचला. या व्हिडिओखाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. कृषीमध्ये दमदार, उद्योगात माघार. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातील वास्तव. अर्थव्यवस्था वृद्धीवर 7.3% अपेक्षित. राज्यावरील कर्ज 7.82 लाख कोटी रुपयांचे. 20 लाख घरांना देणार मोफत सौर ऊर्जा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. ग्रामीण भागातील रस्ते कॉन्क्रीटचे काम करणार. भुयारी मेट्रोचे सुद्धा दिली डेडलाईन. कापसाची खरेदी होणार, हमीभावाकरता मुदतीमध्ये कापसाची नोंद करणे आवश्यक. दरडोई उत्पन्नामध्ये मराठवाडा माघारला, मुंबईमध्ये सर्वात श्रीमंत, नंदुरबार तळाला. महाराष्ट्राचे सरासरी दरडोई उत्पन्न 2,78,681 रुपये. शेवटच्या जिल्ह्याचे उत्पन्न अवघ्या 1.5 लाख रुपयांच्या घरामध्ये. 12 जिल्हे आहेत देशाच्या सरासरी दरडोई उत्पन्नाच्या खालीच. भाषेचा वाद आणखी पेटला, केंद्राचे तमिळनाडूला आव्हान. अमित शहा म्हणाले, इंजिनिअरिंग मेडिकल शिक्षण तमिळ भाषेमध्ये द्या. बसची वाट किती वेळ पाहायची, लोकेशन करणार होते, काय झाले? बसमध्ये GPS यंत्रणा, ॲप्लिकेशन कार्यान्वित नसल्याने लोकेशन मिळेना. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर, 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचा निर्णय. खामगाव तालुक्यामधील 121 महसूल गावामधील 40,146 शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. याकरता तलाठी स्तरावरून शेतकऱ्यांची बँक खाती आणि आधार क्रमांक गोळा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आर्थिक मदतीचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागणार आहे बघा. तलाठ्याकडे जाऊन बँक खाते तसेच आधार क्रमांकाची पडताळणी करून घ्या. आवश्यक कागदपत्रे सादर करून मदतीसाठी नाव नोंदवा. मजूर रक्कम थेट खात्यामध्ये जमा होणार असल्याने खात्याची वैधता तपासून घ्या. वाशिम जिल्ह्यातील बाजारामध्ये सोयाबीनचे कमाल दर सुद्धा 4000 रुपयांवरच. शेतकरी चिंतित. सोयाबीनचा दर गत 8 वर्षांमधील नीचांकावर, भाववाढीची प्रतीक्षा कायम. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून व्हिडिओ खाली नक्की सांगा.
हळदीचा हंगाम तोंडावरती, दर घसरले. रिसोड बाजार समितीमध्ये हळदीला 12,000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. चांदवड येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे अनुदान थेट बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. यंदा पाणी कपातीचे संकट टळणार, धरणामध्ये जलसाठा समाधानकारक, नाशिककरांना मोठा दिलासा. कमी पुरवठा झाल्यास महापालिका सज्ज ठेवणार टँकर. मुबलक साठा असेल तरी नागरिकांना जपून पाणी वापरण्याचे आवाहन. मागील वर्षी झाली होती टंचाई. नाशिक मंडळामध्ये वर्षभरामध्ये 7,233 वीज ग्राहकांचे चेक झाले बाउन्स. महावितरणाची ऑनलाईन सुविधा उपलब्ध असताना सुद्धा धनादेशाद्वारे बिल भरणा करणाऱ्याकडून विलंब नाकार. जीएसटीसह तब्बल 64,01,205 रुपयांचा दंड वसूल. मुंडेंचा आका तर सुरेश धसांचा खोका, गुन्ह्याची मालिका सुरू. शिरोडच्या महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची धमकी. 9,724 ग्राहकांनी केला 11 कोटी 33 लाख रुपयांचा भरणा. थकबाकीमधून मुक्ती. महावितरण अभय योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. 31 मार्च अंतिम मुदत. वीज जोडणी तोडलेल्या ग्राहकाला त्याच पत्त्यावर पुन्हा एकदा नियमित वीज जोडणी घेता येणार. घटनेपूर्वी मद्यपान करून मंदिर परिसरामध्ये फिरत होते अर्धनग्न. चटके दिलेल्या कैलास बोराडे याचा व्हिडिओ व्हायरल आणि चर्चेला आले उधाण. लाडक्या बहिणींचा हिरामोड, 3,000 नव्हे तर 1,500 रुपये मिळाले. मार्च अखेर पुढील हप्ता वेळेमध्ये जमा होणार. महिलांनी आधार लिंक असलेले खाते तपासणे आवश्यक. हरभऱ्याची विक्रमी 2 लाख क्विंटलची आवक. जालना बाजार समिती सरासरी 5,275 रुपयाचा मिळतोय दर. बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांसाठी विविध सोयीसुविधा उपलब्ध. कांदा पिकासाठी पांढऱ्या रुमालाचा प्रयोग कुचकामी. कांदा बीज शेती बहरली, मात्र मधमाशा नसल्याने 50% पडली फुले. लाडकी बहीणची एक सुद्धा महिला अपात्र ठरू नये, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मागणी. डालडा फॅक्टरी जलकुंभावरून तिसऱ्यांदा नळाला पिवळे पाणी. आरोग्याचा प्रश्न उद्भवण्याची भीती. मनपा प्रशासन लक्ष देणार का? नागरिकांकडून संतप्त सवाल. रस्त्यांना जड झाले ओझे. 15 वर्षामध्ये 5 पटींनी वाढली वाहने. 2008-9मध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे होती 5,313 वाहने, मात्र 2023-24मध्ये संख्या पोहोचली तब्बल 21,000वर. आर्थिक पाहणी अहवालानुसार चित्र आले समोर. शेतकऱ्यांना मोफत रोपे मिळालीच नाहीत तर ओसाड माळरान ही वनाखाली. सामाजिक वनीकरण विभागाची 2018 पासूनची योजना. धान उत्पादकांना मिळणार नुकसान भरपाई. आमदार मुनगंटीवारांच्या मागणीची कृषी राज्यमंत्र्यांकडून दखल. कायमची आशा मावळली, प्रशिक्षणार्थी पुन्हा बेरोजगार, वाढला नाराजीचा सूर. 6 महिन्यांचा कालावधी संपुष्टात, दुसरा रोजगार शोधण्यासाठी धावाधाव करण्याची वेळ. गोंदिया जिल्ह्यामध्ये 93,000 शेतकऱ्यांना मिळणार लवकरच फार्मर आयडी. 1.5 लाखांवर शेतकऱ्यांची नोंदणी. फार्मर आयडीच्या प्रक्रियेला वेग. ज्वारीचे दर अधिक वाढल्याने भाकरी महागली. ज्वारीचा पेरा वाढला. आरोग्यासाठी उत्तम, गव्हापेक्षा ज्वारीला मागणी अधिक.
गायगोठ्यासाठी तुम्ही अर्ज करा, 2.25 लाखांपर्यंत मिळते अनुदान. कुक्कुटपालन सुद्धा दिले जाते शासन योजनेमधून मदत. किती अनुदान मिळते बघा. 1 ते 5 जनावरांचा गोठा असेल तर 70,000 रुपयांचे अनुदान मिळते. 6 ते 10 जनावरांचा गोठा असेल तर 1,40,000 रुपयांचे अनुदान मिळते. 11 ते 20हून जास्त जनावरांचा गोठा असेल तर 2,10,000 रुपयांचे अनुदान दिले जाते. 21पेक्षा जास्त जनावरांचा गोठा असेल तर 2,40,000 रुपयांचे अनुदान मिळत असते. जंगलातील वनव्यामुळे शेतातील झाडांची राख. बोर्डा सराखा शिवारातील घटना. कुंपणासह शेतीउपयोगी साहित्य जळाले. हरभरा गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ. बदलत्या वातावरणामुळे तडेगाव परिसरातील शेतकरी चिंतेमध्ये. पिके घरी नेण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू. सोयाबीन उत्पादकांना 5,000 कोटींचा बसलाय फटका. हमीभावापेक्षा कमी भाव मिळाल्याचा झाला परिणाम. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी हेलपाटे. वाहनधारकांना नंबर प्लेट आल्याचे केवळ SMS आले. 30 एप्रिलपर्यंत ही नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदत. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कडा. नाफेडच्या केंद्रावर वाढली गर्दी. शेतकऱ्यांना माल विकण्यात आल्या अडचणी. पुन्हा खरेदी सुरू करण्याची आहे गरज. तिरंगा हॉटेलवरचा घास वाल्मिकच्या गळ्याला फास. सीआयडीच्या हातामध्ये सर्वच पुरावे. चाटे सुदर्शन घुलेचा संवादही जबाबात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 25 वर्षात 456 लाभार्थ्यांना 2.28 कोटींचे कर्ज. वीज बिल थकबाकी वसुलीसाठी वसुली विशेष पथक. 15,040 वीज ग्राहकांकडे 2,60,62,000 रुपयांची थकबाकी. मोठ्या आवकेने कलिंगड खरबुजाचे दर पडले. शेतकरी अडचणीमध्ये. रमजान उपवासासाठी विक्रीसाठी शेतकऱ्यांची गर्दी. 13,000 भूमिहीन लाभार्थ्यांना मिळणार जागा. सोलापूर जिल्हा परिषद गावठाण तसेच गायरानाची जमीन देण्याची तयारी. शालेय पोषण आहार योजनेच्या खर्चामध्ये वाढ. प्रतिविद्यार्थी पहिली ते पाचवीसाठी 74 पैसे मिळणार, तर सहावी ते आठवीसाठी 1.12 रुपये जादा मिळणार. खाजगी कंपन्या मालामाल तर शेतकरी कंगाल. राजरोस लूट थांबणार तरी कधी? संघटना व यंत्रणा मूग गिळून गप्पच. दर घसरल्याने मानगावची कलिंगड उत्पादन संकटामध्ये. खर्चही वसूल होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता. वेलवर्गीय पिकांचीही मागणी घटली. भारत उच्च कर असलेला देश, डोनाल्ड ट्रम्प यांचा पुनरुच्चार. 2 एप्रिलपासून जशास तसा कर. सोलापूर जिल्हा दूध संघांवर प्रशासक संचालक मंडळ बरखास्त. प्रशासक मंडळाच्या अध्यक्षपदी पांढरे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न बिकट. ज्वारीचा कडबा, गवताचे दर भिडले गगनाला. पशुपालक बळीराजा चिंतेमध्ये. पात्र असूनही प्रधानमंत्री आवास योजनेमधून वगळले. ग्रामस्थांचा ग्रामसेविकेवर आक्षेप. वडोलीमधील लोकांची गटविकास अधिकाऱ्यांकडे धाव. दारिद्र्यरेषेखालील महिलांसह मुलींना कर्करोगाची लस मिळणार मोफत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. गरिबांच्या फ्रीजला व्यापक पसंती. दरामध्ये किरकोळ वाढ. उन्हाचा चटका वाढताच मागणी वाढली. परीक्षा वेळापत्रक बदलाबाबतचा निर्णय जाहीर करा. शिक्षकांमधून नाराजीचा सूरच. शाळाही आता आक्रमक होणार. ऊसाचे उत्पादन 6.6 टक्क्यांनी घटणार. कृषी क्षेत्राची आर्थिक वाढ 8.7 टक्क्यांनी होणार. आर्थिक पाहणी अहवालाचा दावा.
तरसाच्या हल्ल्यामध्ये 25 शेळ्या ठार. कोपर्डी हवेलीतील घटनेमुळे खळबळ. शेतकऱ्यांचे सुमारे 3.5 लाखांचे नुकसान. बचत गटाद्वारे 40 महिला कमवतात दरमहा 30,000 रुपये. ग्रामीण महिलांची आपल्याच गावातून देशाच्या बाजारपेठेमध्ये भरारी. मार्चमध्ये 14 गावांची डोक्यावर चुंबळ. भोकर तालुक्याचा घसा कोरडा पडणार. 13 गावांना हवे अधिग्रहण तर एका गावाला टँकर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.